गुन्हे शाखा युनिट पाच पथकातील पोलीस अंमलदार सुनील कुमार यादव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसमनामे राजा ईश्वर दयाल ठाकरे हा पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून एच बी टाऊन चौकात एम डी विकण्यासाठी येणार आहे अशी बातमी मिळाली होती. सदर बातमी ची पडताळणी करून एन डी पी एस ॲक्टमधील तरतुदींचे पालन करून दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अठराशे वाजताच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाचे M H forty C T साठ एक्क्याण्णव या पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर गाडीमधून आलेले दोन इसम मुकेश उर्फ राजा ईश्वरदयाल ठाकरे वय सत्तावीस वर्ष राहणार जिन्सी पारडी, तसेच राज रवींद्र मानकर राहणार नागेश्वर नगर पारडी यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन पॉईंट चाळीस ग्रॅम प्रतिबंधित एम डी हे ड्रग्ज मिळालेले आहे. सदरचे ड्रग्ज हे त्याने त्याचा साथीदार कार्तिक कन्नाके याच्याकडून विकण्यासाठी आणले असल्याची प्रथम कबुली दिल्याने एन डी पी एस कायद्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने एकूण दोन पॉईंट चाळीस ग्राम एम डी, दोन मोबाईल, एक स्विफ्ट डिझायर गाडी व रोख रक्कम तीन हजार पाचशे सत्तर रुपये असा एकूण सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील कुमार यादव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कळमना पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास कळमना पोलीस ठाणे तसेच गुन्हे शाखा युनिट पाचचे पथक करत आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर नागपूर सरांच्या ऑपरेशन थंडर अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी केलेली आहे.